देशातील शेतकरी समुदायासाठी एक आनंददायक बातमी समोर आली आहे. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत लवकरच 20वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्याची चर्चा सुरू झाली आहे. या योजनेद्वारे देशभरातील कोटी शेतकऱ्यांना आर्थिक मदत पोहोचवली जात आहे आणि आता पुन्हा एकदा या योजनेचे लाभार्थी आर्थिक सहाय्य मिळवण्याच्या तयारीत आहेत. पंतप्रधान किसान सन्मान निधी ही योजना भारत सरकारने देशातील अल्पभूधारक आणि सीमांत शेतकऱ्यांसाठी सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी 6000 रुपये आर्थिक सहाय्य प्रदान केले जात आहे. ही रक्कम तीन समान हप्त्यांमध्ये विभागली जाते आणि प्रत्येक हप्त्यांमध्ये 2000 रुपये थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केले जातात. भारतीय शेती मुख्यत्वे मान्सूनवर अवलंबून आहे. देशातील बहुसंख्य शेतकरी जिरायती शेती करतात आणि त्यांचे उत्पन्न पर्जन्यमानाच्या कमी जास्त प्रमाणावर ठरते. नैसर्गिक आपत्ती, अनपेक्षित हवामान बदल आणि बाजारभावातील चढउतार यामुळे शेतकऱ्यांना अनेकदा आर्थिक संकटांचा सामना करावा लागतो. अशा परिस्थितीत PM किसान योजना हा एक आर्थिक आधारस्तंभ म्हणून काम करतो. या योजनेद्वारे शेतकऱ्यांना मिळणारी आर्थिक मदत त्यांच्या मूलभूत गरजा पूर्ण करण्यात मदत करते. बियाणे खरेदी, खते, कीटकनाशके आणि इतर शेतीविषयक आवश्यक वस्तूंसाठी हा निधी उपयोगी ठरतो. PM किसान योजना सुरू झाल्यापासून आत्तापर्यंत एकूण 19 हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले गेले आहेत. प्रत्येक हप्त्यांमध्ये 2000 रुपये असा हा निधी 4 महिन्यांच्या अंतराने वितरित केला जातो. या योजनेमुळे कोटी शेतकरी कुटुंबांना प्रत्यक्ष फायदा झालेला आहे आणि त्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा झालेली आहे. सध्या सर्वात मोठा प्रश्न असा आहे की 20वा हप्ता नेमका कधी मिळेल? उपलब्ध माहितीनुसार 19वा हप्ता फेब्रुवारी 2025मध्ये जारी करण्यात आला होता. योजनेच्या नियमानुसार दर 4 महिन्यांनी हप्ता दिला जातो. त्यामुळे जून महिन्यात 20वा हप्ता मिळण्याची शक्यता आहे. राजकीय निरीक्षकांच्या मते, विशेषतः बिहारमधील आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकार लवकरच या हप्त्यांची घोषणा करू शकते. निवडणुकीच्या काळात अशा योजनांची घोषणा करणे हा एक सामान्य राजकीय धोरण आहे. PM किसान योजनेची रक्कम प्रत्यक्ष लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. या प्रक्रियेसाठी आधार कार्ड बँक खात्याशी जोडलेले असणे आवश्यक आहे. रक्कम खात्यात जमा झाल्यानंतर लाभार्थ्याला SMSद्वारे त्याची माहिती दिली जाते. सरकारी यंत्रणा डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजेच DBT पद्धतीचा वापर करते. त्यामुळे मध्यस्थांचा हस्तक्षेप टाळता येतो आणि भ्रष्टाचार रोखता येतो. ही पद्धत अत्यंत पारदर्शक आणि विश्वसनीय आहे.
PM किसान योजना हा केवळ एक आर्थिक सहाय्य कार्यक्रम नाही, तर शेतकरी कल्याणाचा एक व्यापक दृष्टिकोन आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांचे जीवनमान सुधारले आहे आणि त्यांना आर्थिक स्थैर्य मिळाले आहे. सरकार या योजनेला पुढेही चालू ठेवण्याची भूमिका ठेवली आहे आणि आवश्यकतेनुसार त्यात बदल करत राहिली आहे. शेतकरी समुदायाच्या प्रतिक्रिया आणि सूचनांचा विचार करून योजनेमध्ये सुधारणा केल्या जात आहेत. जे शेतकरी या योजनेचे लाभार्थी आहेत, त्यांनी आपली माहिती नियमितपणे अपडेट ठेवावी. आधार कार्ड, बँक खाते आणि जमीन संबंधी कागदपत्रे योग्य स्थितीत ठेवावेत. तसेच अधिकृत वेबसाईटवरून वेळोवेळी माहिती तपासत राहावी. या योजनेमुळे ग्रामीण अर्थकारणात सकारात्मक बदल झाला आहे. शेतकऱ्यांच्या हातात येणारा हा निधी स्थानिक बाजारपेठेत खर्च होतो, ज्यामुळे ग्रामीण अर्थकारणाला चालना मिळते. छोटे व्यापारी, दुकानदार आणि सेवा प्रदाते यांनाही या योजनेचा अप्रत्यक्ष फायदा होतो. PM Kisan Samman Nidhi योजना ही भारतीय शेतकऱ्यांसाठी एक वरदान ठरली आहे. 20वा हप्ता लवकरच मिळण्याची अपेक्षा असून या योजनेमुळे शेतकरी समुदायाला मिळणारा आर्थिक आधार पुढेही चालू राहील. सरकारच्या या पुढाकाराने शेतकऱ्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणण्यात.